Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. शासकीय निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्णसंधी. प्रवेश इयत्ता दहावी आणि दहावी पासून पुढे, तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची सोय. संपर्क आपल्या स्क्रीनवर. खानापूर तालुक्यातील नागेवाडी अर्थात नागनाथ नगरचे सुपुत्र आणि धडाकेबाज युवा नेतृत्व म्हणून संग्राम माने यांची सर्वत्र ओळख आहे. राजकारणाची आवड असणाऱ्या संग्राम नानांनी राजकीय क्षेत्रात देखील आपले महत्त्वाचे स्थान निर्माण केले आहेच. शिवाय गेल्या सहा ते सात वर्षांपासून ओबीसी समाजाच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रामाणिक लढा उभा करणारे संग्राम माने सुप्रीम कोर्टाच्या मोठ्या निर्णयानंतर पुन्हा चर्चेत आले आहेत.
संग्राम माने यांनी ओबीसी समाजासाठी अनेक ठिकाणी आपला लढा उभा केला. तर ओबीसी समाजाचे राजकीय आरक्षण रद्द होऊ नये यासाठी वेळोवेळी आंदोलने केली. त्यापैकी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेले मुंडन आंदोलन राज्यभर चर्चेत आले. विट्यासारख्या शहरात ओबीसीचा आवाज बुलंद करून संग्राम माने यांनी अखंड ओबीसी समाज जागा केला. समाजाच्या हक्कासाठी उभा केलेली आंदोलने असो किंवा अन्य सामाजिक कार्य असो, संग्राम माने यांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले आहे. संग्राम माने यांच्या याच प्रामाणिकपणाची दखल घेऊन माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांनी संग्राम नानांवर मोठी जबाबदारी दिली. त्यानुसार संग्राम नानांची ओबीसी व्हीजेएनटी बहुजन परिषदेच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड देखील करण्यात आली. नंतरच्या काळातही संग्राम माने यांनी राज्य पातळीवर ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी कामगिरी सुरू केली. अशातच सुप्रीम कोर्टाने महत्त्वपूर्ण निकाल दिल्याने ओबीसी समाजाला मोठा न्याय मिळाल्याची भावना संग्राम माने यांनी व्यक्त केली आहे. बघूयात ते काय म्हणतायत.
पहिल्यांदा केंद्र सरकारचा आभार व्यक्त करतो की त्यांनी काही दिवसापूर्वी देशात जातनिहाय जनगणना करायचा निर्णय घेतला. एकोणीसशे एकतीस नंतर या देशामध्ये जातनिहाय जनगणना झालीच नाही. पण मी पहिल्यांदा केंद्र सरकारचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करीन की ह्या जातनिहाय जनगणनेमुळं समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय मिळायची आशा निर्माण झाली आहे आणि छोट्यातला छोटा जो घटक आहे, जो या मूळ संकल्पनेत मूळ प्रवाहात आला नाही, त्यालाही न्याय मिळायची न्याय मिळायची शक्यता या जात न्याय जनगणनेमुळे झालेली आहे. तसेच परवा सुप्रीम कोर्टाने जो निर्णय घेतला ओबीसीचं राजकीय आरक्षण सत्तावीस टक्के द्यायचं, या निर्णयाचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. कारण गेली पाच ते सहा वर्ष झालं आम्ही या विषयावर काम करतोय. आज ओबीसी संघटनेच्या माध्यमातून मी गेली पाच ते सहा वर्ष झालं वेगवेगळे आंदोलन, वेगवेगळे मोर्चे, गावनिहाय बैठका, तालुक्यातल्या ओबीसीच्या बैठकी असतील, मोर्चे असतील, मेळावे असतील, जिल्हाभर मेळावे असतील, या मेळाव्याच्या निमित्तानं आम्हाला मराठभर फिरता आलं आणि ह्या महा ओबीसीला न्याय द्यायसाठी पूर्ण मराठा आम्ही जेव्हा पालथा घातला त्यावेळी आमच्या एक गोष्ट लक्षात आली की आपला बावन्न टक्के समाज असताना सुद्धा आपल्याला सत्तावीस टक्केच आरक्षण मिळतंय, म्हणजे असणाऱ्या संख्येपेक्षा निम्मच आरक्षण आपल्याला ह्या ओबीसीच्या मुद्द्यावर मिळतंय. तरीही त्या सत्तावीस टक्केमध्ये सुद्धा आणखी जर कपात होणार असेल तर ओबीसी फार मोठा अन्याय होणार आहे. या एका विचारातून आम्ही आज ओबीसी चळवळ पूर्ण देशभर, जिल्हाभर आणि राज्यभर आम्ही ही वाढवली आणि त्याचं फलित म्हणून आज आमचं ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण हे अबाधित राहिलं. त्याच्याबद्दल मी सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. तसेच या ओबीसी ओबीसीचं राजकीय आरक्षण वाचवत असताना या महाराष्ट्रामध्ये माननीय नामदार छगन भुजबळ साहेब असतील, माननीय गोपीचंद पडळकर साहेब असतील, प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब असतील, विजयजी वडेट्टीवार साहेब असतील, या सर्व लोकांनी आपापल्या परीनं जेवढं शक्य आहे तेवढं ह्या ओबीसीसाठी केलं. मी त्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये काम करत असताना, माझ्याबरोबर काम करत असताना संजय बापू विभूते असतील, अरुण नाना खरमाटे असतील, आम्ही सर्व मंडळींनी आम्ही आमच्या ताकदीनं आमच्या आमच्या प्राण आमच्या शरीरात जेवढा त्राण आहे प्राण आहे त्या हिशेबानं आम्ही ही ओबीसी चळवळ उभा केली आणि ह्या ओबीसी चळवळीचं फलित म्हणून आज आम्हाला सत्तावीस टक्केचं आरक्षण आमचं अबाधित राहिलं. ह्याच्या पुढच्या काळात आमच्या ग्रामपंचायतीमध्ये असतील, पंचायत समितीमध्ये असतील, जिल्हा परिषदमध्ये असतील, इथे आमचे सर्व ओबीसी बांधव दिसणार आहेत. आज आमचा ग्रामपंचायत सरपंच होईल, पंचायत समितीचा सभापती होईल, जिल्हा परिषद अध्यक्ष होईल. आज आमचा ओबीसीचा बांधव शंभर टक्के ह्या पदावर जाणार आहे आणि ह्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे. तो कुठल्याही पार्टीचा पक्षाचा का असेना, पण तो आज ओबीसी म्हणून आज या पदावर जाणार आहे आणि हे त्या पदावर जात असताना आमचं थोडंफार का असताना योगदान आज ह्या त्यांच्यासाठी असणार आहे. ह्या गोष्टीचं सर्वात मोठं समाधान आहे. म्हणून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये समाजाच्या वेगवेगळ्या विषयावर का असताना आम्ही पुन्हा एकदा आंदोलन मोर्चे काढू आणि समाजाला न्याय द्यायची भूमिका ठेवू.
उत्कृष्ट प्रकारची खडी, crush sand, without dust crush sand, washable plaster sand, washable crush sand, फरशी ग्रीड इत्यादी वस्तू एक ब्रास, दोन ब्रास आणि चार ब्रासमध्ये आणि अगदी माफक दरात मिळणारे विट्यातील एकमेव ठिकाण V B construction and suppliers. चला तर मग दर्जेदार क्वालिटीचा माल बांधकामाच्या ठिकाणी त्वरित मिळवण्यासाठी नव्वद पंच्याहत्तर शहाण्णव सेहेचाळीस बावीस या क्रमांकावर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.